तर नमस्कार भावांनो, काय म्हणता, आपल्याकडे आलेलं आहे unboxing साठी mic, म्हणजे compact on camera microphone N two. हे नाव आहे मॉडेलचं आणि कंपनीचं नाव आहे मेडिलेक्स ऑडिओ. ओके, तर तुम्हाला बॉक्स दिसत आहे का, अशा प्रकारचा आहे. ओके, तर इथं बघू शकता तुम्ही, हे दिलेलं आहे, याच्यावर कॅमेराला अटॅच होतो, व्हॉइस अटॅक्शन आहे, डिफॉल्ट अटॅक्शन आहे आणि खाली ब्रेंच चिन्ह आहे, त्याला बोलतात स्मार्ट अटॅक्शन, म्हणजे शॉटगन mic, त्याला स्मार्टमध्ये आपण शॉटगन म्हणतो. इथे थोडीफार डिस्क्रिप्शन लिहिले आहे कॅमेऱ्याची, पण ते सांगायची गरज नाही, ते नॉर्मल आहे. थ्री एम एमचा ड्राईव्ह आहे, शॉटगन mic कॅटेगरी आहे, यूट्यूब व्हिडिओ कॅमेरा आपण सगळ्याला अटॅच करू शकतो, मोबाईल फोनला पण अटॅच करू शकतो. ही त्याची डिस्क्रिप्शन आहे. इथं ऑडिओ आहे, इथे मेड इन चायना स्पेशली पूर्ण लिहिलेलं आहे. हे बघा, mic मिरफॅक्ट. ओके, आणि शॉटगनची ही असं काहीतरी त्याचं इम्बल आहे. आणि तुम्ही इथे सगळं बघू शकता, कॅमेराला सुद्धा अटॅच होतो, मोबाईलला सुद्धा अटॅच होतो. इथं कव्हरमध्ये पेजमध्ये ओके करून दिलेलं आहे भावनो. ओके, तर बघा भावनो, स्पेशली सगळ्या व्हिडिओ कॅरेक्टरमध्ये ना सगळ्यात इम्पॉर्टंट वॉल्यूम असतो, तर वॉल्यूमला अपडेट करणं गरजेचं असतं. ओके, नॉर्मल आहे. तर भावनो आता इथं unboxing करू आपण. काच दिशी ये ना, ये अरे भाई रे, एकदम जाम आहे भावनो, टाईट आहे कच. बरं भाई, नॉन सेन्स कच करणार. अच्छा अच्छा, हे अडकलेलं म्हणून त्याच्या आईच्या गावात बाहेर येत नव्हतं. पण ओके, एकदम कापूस एकदम मऊ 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 मऊ, हे दुसरं काय समजू नका रे निर्लज्ज, नो, कापूस एकदम मऊ होता, तो अडकून बसला होता बॉक्समध्ये. तर हा एक त्याचा असेसरी आहे. बॉक्सला जरा तिरकं करून ठेवतो, म्हणजे जरा दिसतंय की नाही शानी. हे दुसरं आहे, हे तर तेवढं मऊ आहे रे भाई, म्हणजे हे मस्त आहे एकदम. कॅटेगरी वाईज तुम्ही यूज करू शकता त्याला, मऊ किती लेवलचा हार्डनेस तुम्हाला हवं. हे मॅन्युअल गाईड आहे, पण ह्याचं तुम्हाला काय करायचं, हे असं फक्त फेकायचं असतं. मग चित्र बघायचे असेल तर चित्र बघू शकता तुम्ही. हे दुसरं मॅन्युअल आहे, हे पण असं काच करून फेकण्यासारखे दिलेलं आहे, काय उपयोग नाही. तर इथे दिलेलं आहे mic चं स्टँड, हे mic चं स्टँड आहे भावनो. ओके, हे तुम्ही असं लावून, म्हणजे असं लावून कॅमेऱ्याला किंवा स्टँडला किंवा अदर ॲक्सेसरी तुमच्याकडे जे असेल त्याला तुम्ही अटॅच करू शकता. माझ्याकडे स्टँड आहे तर मी त्याला अटॅच करू शकतो. आणि ते वायर आहेत, एक दोन दोन वायर दिलेले आहेत. ओके, तर एक आहे कॅमेऱ्याची आणि एक आहे मोबाईलची. जी मोठीवाली आहे ती भावांनो कॅमेऱ्याची आहे, म्हणजे ही माझ्या हातात आणि ही आहे ती मोबाईलसाठी आहे. एवढी वायर खूप झाली. मोबाईल अटॅच करायचं असेल तर तुम्ही इथनं स्टँड, शॉटगन mic आहे, जराशी वायर ताणली पण जाते, असं काही नाही. आणि हा शेवटला ठेवलेला आहे आपला सेक्सीचा mic. ओ पैसा, एवढा स्मूथ आहे ना भावांनो, एवढा कडक दिसतो ना भावांनो. कॅमेरा म्हणजे मोबाईलचा कॅमेरा जस्टिस करतो की ना मला माहीत नाही, पण एकदम सेक्सी वाटतंय भावांनो, सिम्पल साधा प्लेन. ओके, तर भावांनो एकदम शॉटगन mic आहे. आता समजा माझ्या डोक्याच्या वरती फॅन चालतोय, तर माझा हा गेमिंग इयरफोन आहे, तर ह्यातनं त्या फॅनचा किती आवाज येतो मला माहीत नाही, पण शॉटगन mic असेल तो एकदम होणार. ओके, एकदम ओपी येणार. तर बॉक्स आपण तुम्ही बघितलं, बॉक्सचा पण काय उपयोग नाही, तर काच करून फेकून दिलेला आपण त्याला पण. आणि हे शॉटगनला तुम्ही इथं बघू शकता, हे असेसरीज आहेत. ओके, हे रबर पुश तुम्ही असं गोल, म्हणजे हे रबरमध्ये तुम्ही असं सरकून सरकून टाईट आतमध्ये लावू शकता, एकदम ओपी, एकदम कडक. ह्यातनं पण आवाज एकदम ओपी येणार बघा. ओके, ह्यातनं पण आवाज एकदम ओपी येणार. इथनं समोर शॉटगन mic ची एकदम फॅसिलिटी असते भावनो, फक्त ही समोरची साईड रेकॉर्ड करतो, म्हणजे बॅक साईडला जर काय चाललं असेल किंवा बॅक साईडला कोण बोलत असेल तर त्याचा आवाज नाही येणार. ही शॉटगन mic कॅटेगरीची सगळ्यात मेन गोष्ट आहे, सगळ्यात मेन गोष्ट शॉटगन कॅटेगरीची हीच आहे भावनो. ओके, तर हे स्टँड आहे भावनो, हे याच्यात पुश केलं तर माझ्या एका हाताने लागत नाही भावनो, जरा थांबा एक मिनिट, याला जरा ताणायला लागेल. ओके, मी जरा <laughs> आयडिया आपल्याकडे जुगाड खूप असतात तर ओके, तरी पण टाईट आहे रे, एक मिनिट. ओके, बसलेलं आहे एकदम जाम जाम बसले भावनो. आणि ह्याचे रबर सुद्धा आहेत, ते बॉक्समध्ये आहेत, दोन चार रबर, ते छोटे छोटे ते काढले नाही मी. ओके, आणि ह्या बघा हे कुशन आहे भावनो, जसं हवे तर मी असला की तुम्ही कुशन चेंज करू शकता. घरात तुम्ही बसला असाल तर तुम्ही सांगतो ते नॉर्मलवालं कुशन लावत जा, आणि जर तुम्ही घरात बसला असाल तर म्हणजे घराच्या बाहेर असाल तर तुम्ही हे कुशन लावू शकता. ओके, आणि जर हवा बिवा बॅकग्राऊंड नॉईस असेल तर तुम्ही हे कुशन लावू शकता. दुसरा कुशन आहे ते नॉर्मल कुशन आहे, तर तुम्ही नॉर्मल यूज करत असाल तर दुसरं कुशन पण चालून जाईल. हे कुशन एकदम मला मस्त वाटतं दिसायला, पण लुकिंगला भारी आहे, पण मी घरातच शूट करणार आहे, तरी पण मी हे लावून ट्राय करतो. तर आपल्याकडे दोन वायर आहेत भावांनो, एक वायर तर इथे काय कामाची नाही आहे आणि हे आपण साईडला ठेवून देऊ. ओके, ही दुसरी वायर आहे आणि ही आहे कॅमेऱ्याची वायर. इथं स्पेशली दिलेलं आहे कुठला mic कॅमेरा लागतो आणि कुठला mic फोनला लागतो. तर इथे मी आता फोनला लावून चेक करतो कसा आवाज येतोय आणि काय नाही. ओके, तर तुम्ही चेक करा आवाज.
Mic check, mic check, mic camera quality checking. Okay, वरती फॅन चालू आहे, तुम्हाला आवाज येतो का बघून घ्या. अँड मला माहीत नाही आता माझा आवाज कसा येतो आहे. ओके, तर हे व्हिडिओ रेकॉर्डिंगमध्ये आपल्याला कोण जाईल आणि कसा वाटला तुम्हाला हा न्यू mic आणि त्याची क्वालिटी पण मला कमेंट करून नक्कीच सांगा.
तर भावांनो दोन गोष्टी याच्यात सांगायच्या राहून गेल्या की माझ्या एक्झॉस्ट फॅन पण चालू होता, त्यामुळे तुम्हाला असा आवाज येत होता त्या व्हिडिओमध्ये, आणि बाहेरचा दरवाजा सुद्धा चालू होता त्यामुळे असा आवाज होता. म्हणजे पूर्ण माझं सेट चालू ऑन होतं तरी बॅकग्राऊंड नॉईज आणि सगळं तुम्हाला तसं होतं, त्या माझा आवाज पण क्लिअर होत होता. तर व्हिडिओ कशी वाटला आणि तुम्हाला नेक्स्ट ऑडिओ भेटेल एकदम क्लिअरवाली, तर प्लीज व्हिडिओला चेक.